नमस्कार मंडळी, मी नाट्य अभिनेता गणेश रेवडेकर. कणकवलीचा विकास पालकमंत्री कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे यांच्या नेतृत्वाखाली होत आहे. सध्या कणकवलीत निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. प्रभाग क्रमांक 17चे उमेदवार अबिद नाईक आणि नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार समीरजी नलावडे, बहुमोल मत या दोघांना द्या आणि प्रचंड मतांनी यांना विजयी करा. मंडळी, मला खूप अभिमान आहे की मी कोकणातला आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातला आहे आणि कणकवली तालुक्यातला आहे. आता मंडळी, दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास, कणकवलीचा विकास पालकमंत्री कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे यांच्या नेतृत्वाखाली होत आहे. केंद्रातून, राज्यातून त्यांनी विविध प्रकारे मदत आणून या दोन्ही गोष्टींचा विकास केला आहे. कणकवलीतला विकास तर आपण बघतच आहात आणि सध्या कणकवलीत निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. प्रभाग क्रमांक 17चे उमेदवार अबिद नाईक आणि नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार समीरजी नलावडे हे दोघेही रिंगणात आहेत. मंडळी, मी आपल्याला विनंती करतो, आपलं बहुमोल मत या दोघांना द्या आणि प्रचंड मतांनी यांना विजयी करा. लक्षात ठेवा, आपलं या दोघांचं मत हे विकासाला मत जाणार आहे. म्हणजे कार्यसम्राट पालकमंत्री आमदार नितेशजी राणे यांना हे मत जाणार आहे. तेव्हा आपण या दोघांना प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.